विश्रांतीनंतर बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं स्मार्ट सिटी अंतर्गत शहरामध्ये कॅमेऱ्याद्वारे लक्ष ठेवण्यासाठी स्मार्ट सिटी कार्यालयामध्ये कंट्रोल रूम उभारण्यात आले आहे. या कंट्रोल रूमची पाहणी आज शहरालगत असलेल्या पेरी अर्बन गावातील सरपंच आणि ग्रामसेवक यांनी केली आहे. यावेळी महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी कंट्रोलबाबत सविस्तर माहिती दिली आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांची उपस्थिती होती. स्मार्ट सिटी कार्यालयामध्ये आज शहरालगतच्या पेरी अर्बनमधील 35 ग्रामपंचायतीमध्ये घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन, पाणीपुरवठाबाबत आढावा घेऊन मार्गदर्शन करण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्त कंट्रोल रूमला भेट देण्यात आली आहे. स्मार्ट सिटी अंतर्गत शहरामध्ये 700 CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहे. यासाठी स्मार्ट सिटी कार्यालयामध्ये कंट्रोल रूम उभारण्यात आलेले आहे. या कंट्रोल रूममधून शहरातील घरावरील मालमत्ता कर, पाणीपट्टी, ड्रेनेज लाईन, स्ट्रीट लाईट, पाणी पुरवठा पाईपलाईन, शाळेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती, शहरामध्ये उभारण्यात आलेले अनधिकृत बॅनर, अवैध पार्किंग, ओपन स्पेसवरील मालमत्ता कर, नियमित कचरा उचलण्यासाठी माझा स्वच्छता साथी, लोकांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी प्रलंबित तक्रारी करण्यासाठीचा निपटारा यासह विविध विषयांवर चर्चा करण्यात आली आहे आणि सविस्तर मार्गदर्शन जी श्रीकांत यांनी केलंय. तर ग्रामपंचायतीने आपल्या ग्रामपंचायतीमध्ये या पद्धतीची यंत्रणा उभारण्याचं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी केलंय.